शिंपेश होतयंना राजा पुजारीचा नमस्कार मित्रांनो आज आपण पाहणार आहोत आबाडा न्यूज स्पेशल बुलेटिन श्री लक्ष्मी नरसिंह सहकारी साखर कारखान्याचा आठवा बॉयलर अग्निप्रतिपन सोहळा मोठ्या थाटात संपन्न परभणी तालुक्यातील अंबडपूर येथील श्री लक्ष्मी नरसिंह साखर कारखान्याचा आठवा अग्नि बॉयलर प्रतिपन शुभारंभ स्वामी समर्थचे गुरु माऊली चंद्रकांत दादा मोरे गुरुमावली चंद्रकांत दादा मोरे माजी कुलगुरू संचालक डॉक्टर शांता देवी प्रकाश पाटील संचालक प्रमोद जाधव सो जाधव ॲडव्होकेट नची जाधव काका डॉ सुप्रिया राहुल पाटील जनरल मॅनेजर सुभाष घोलक वर्क मॅनेजर संजय पांगरकर मुख्य शेतकरी अधिकारी अंबोरे प्रोडक्शन मॅनेजर मॅनेजर शेवाळे डिलिव्हरी मॅनेजर गर्डकर ऊस पुरवठा अधिकारी विनायक पवार ऊस पुरवठा नवनाथ कराडे ऊस विभाग अधिकारी समर्थ अवचार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली तसेच यावेळी रमेश जाधव हनुमान शिंदे छगन दाजी मोरे तानाजी भोसले मारुतीराव खटींग हरी शिंदे डॉक्टर अनिल काबळे संदीप देशमुख मोहन गुंजकर सुनील जाधव मुन्ना राठोड देवेंद्र राठोड सुभाष मोरे प्रताप रोडगे मकरंद कुलकर्णी श्रीराम गरुड रणजित दिवसे उपस्थित होते चा या दरम्यान आर पी हॉस्पिटल संबंधित साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना सवलतीचे आरोग्य कार्ड मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले या कार्यक्रमाला सर्व अधिकारी कर्मचारी ऊसतोड वाहतूक ठेकेदार ऊस उत्पादन शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते बोलताना डॉक्टर सुप्रिया पाटील काय म्हणाल्या नमस्कार सांगितल्याप्रमाणे आपल्या मराठवाड्याचं आराध्य दैवत नरसिंहांना वंदन करून खर तर आज आपण जमा झालेलो आठवा बॉयलर अग्नि अग्निप्रतिपन भव्य समारंभासाठी एक स्वप्न पाहिलं आपल्या आमदार साहेबांनी डॉक्टर राहुल पाटील आणि आमचे लहान बंधू प्रमोद जाधव यांनी आणि या नवीन क्षेत्रामध्ये प्रति आपण वाटचाल करत आपल्याला सरकार आदेशानुसार जसं आपल्याला सांगितलंय की एक नोव्हेंबर पासून आपला कारखाना सुरू होईल तरी आता जोरदार आमचे तर जो प्रयत्न सुरूच राहणार शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा खर तर हा कारखाना एक आधार म्हणून उभा राहिलेला आहे आपण जाणतो की पावसामुळे सर्वत्र महाराष्ट्र मध्ये खर तर हा आकार माजलेला होता पण त्यातूनही आता आपण उभारून आता या दिवाळी झाल्याच्या नंतर लवकरात लवकर आपला लवकर कारखाना सुरू होईल आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळून खरं खर तर आपल्याला दिलासाच खरं तर म्हणावं लागेल मोठं क्षेत्र आहे त्याही मध्ये अं बरस आम्हीही शिकत आहोत नाही का नादुरी तर मध्ये आम्ही शिकून ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये पुढे चालून आमदार साहेबांचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल जे करून समजा आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या कारखान्याच्या माध्यमातून असेल ना आपल्या शेतकऱ्यांशी जुळलेली आहे आणि शेतकऱ्यांचाच हा आपला तर मागचा कण आहे म्हणायला हरकत नाही आणि ह्यांच्याच पाठीशी उभं राहून आपण अजून नावलौकिक करू आणि परभणी क्षेत्रामध्ये सुद्धा नाव गाजवू या दारांना खर पर तर अजून म्हणतो की आम्ही इथे आहोत परंतु खरं आमचा मोठा तना आमचा मोठा आधार हे आमचे खर तर शेतकरी बंधू आहेत तर त्यांचाच खर तर आभार आमच्या नावावरती ते विश्वास ठेवून आता ते इथे येणार आहेत तर सगळ्यांना धन्यवाद आणि आमदार साहेबांच्या तर्फे सुद्धा तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद म्हणतात थँक्यू यावेळी बोलताना संचालक प्रमोद जाधव काय म्हणाले नमस्कार आज श्री लक्ष्मी नरसिंह शुगर चा आठवा बॉयलर प्रदीपन सोहळा संपन्न झाला आहे आजचा हा क्षण अतिशय आनंदाचा आहे कारण दोन वर्षाच्या कमी ऊसानंतर आणि अनंत शेतकऱ्यांना आलेल्या अडचणींनंतर आता पुढचे दोन तीन सीझन हे सगळ्यांना अतिशय चांगल्या आणि भरभराटीचे दिसत आहेत खास करून उसाच्या पिकासाठी हे सर्व प्रकारचं पोषक असं वातावरण तयार झालेलं आहे मागच्या सीझन मध्ये लागलेला ऊस असं नदीच्या काळात जो पाऊस घड पडला त्यामुळे ही जी वृष्टी अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळे सोयाबीन कापूस या पिकाला प्रचंड मार बसला पण सरकारनं त्यातही सर सर्वसामान्य शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याच्या हिशोबाने पॅकेज जाहीर केलं आहे ते त्यांना ते वेळेत मिळेलच पण या पावसामुळे जे कुठलं पीक तरलं असेल तर ते उसाचं पीक तरलेलं आहे आणि आता शेतकऱ्यांना जो काही दिलासा आहे तो त्या उसाच्या मिळणार आहे आणि यावर्षी सर्व सरकारची धोरणं अनुकूल आहेत सर्व कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी सुद्धा अतिशय चांगलं काम केलेलं आहे त्यामुळे आपल्याला असं विश्वास आहे की यावेळेस या नवीन मॅनेजमेंटच्या आपली जी नवीन दीडशे के एलपीडीची डिस्लरी आहे ती पण खूप चांगल्या रीतीनं कार्यान्वित याच सीझनला होईल कारखाना पाच हजाराच्या प्लस देवण पासनं पट्टा पर्यंत चालेल आणि त्यामुळे परिसरातल्या कुठल्याही ऊसाची कसलीही चिंता कोणाला करण्याची गरज राहणार नाही पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकदीने कारखाना चालेल आणि दर पंधरवाड्याच्या पंधरवाड्यांना जे चांगल्या पेमेंटची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे ते पण वेळेच्या वेळी पेमेंट आता त्यांना सगळ्यांना मिळू शकेल याकरता डिस्लरी मधनं त्या उपपदार्थात होणाऱ्या उत्पादनाचा खूप मोठा हातभार लागणार आहे आणि तो शेतकऱ्यांना मिळालेल्या वेळचे वेळ मिळालेल्या पेमेंटमधनं दिसेल तर त्यामुळे मी आजच्या या निमित्तानं माझ्यातर्फे तसेच माननीय आमदार राहुल पाटील यांच्यातर्फे आपल्या सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व ऊस तोडणी वाहतूकदारांना आवाहन करतो की आमच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या मेहनतीला तुम्ही योग्य ती साथ द्यावी आणि आपला जास्तीत जास्त ऊस या कारखान्याला गाळून आमदार साहेबांचं जे काही अपेक्षित उद्दिष्ट आहे आज त्यांच्या वडिलांनी इथे जे मार्गदर्शन केलं आणि त्याच्यातनं त्यांनी जे सांगितलं की च्या टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस पिकवावा आणि त्यांचं उत्पादन वाढवावं त्यांचं उत्पादन वाढवलं तर उत्पन्न वाढवण्याची जिम्मेदारी आम्ही घ्यायला तयार आहोत आणि त्या ऊसाला चा चांगलाच चांगला, -चांगला भाव देऊन आम्ही सर्व शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गाळप करून वेळेत पेमेंट देऊन त्यांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करू आणि आपला सर्वांचा आशीर्वाद आणि सर्वांचा सहभाग हा असाच राहू द्यावा अशी सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद मित्रांनो तत्पूर्वी आपलं आवडतं हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा